बोला मॅडम, कसं वाटतंय? जमली? कसं वाटतंय?
Ropeway. Hey guys, welcome back to my YouTube channel. So today's vlog असणार आहे alibaugचा. सो मी सांगणार नव्हते आधी की आम्ही कुठे चाललो आहे, पण तुम्हाला थंबनेलवरून ऑलरेडी समजत असेल की आम्ही कुठे चाललो आहे. सो आम्ही चाललो आहे alibaugला. alibaugमध्ये कनकेश्वर मंदिर एक्सप्लोअर करण्यासाठी. म्हणजे मी कधी गेली नाही आहे तिथे, हजबंड तिथं ऑलरेडी जाऊन आले त्यांच्या फ्रेंडसोबत आणि आता सुद्धा आम्ही त्यांच्याच फ्रेंडच्या थ्रू चाललो आहे. त्यांची प्लॅनिंग झालेली तिकडे जायची, सो मी त्यात इन्व्हॉल्व झाले. सो आज आपण करणार आहोत कनकेश्वर मंदिर एक्सप्लोअर. आणि निघायच्या टायमालाच नेमकी पाऊस इतका सुरू झाला आहे. सकाळचे सहा वाजता आम्हाला घर सोडायचं होतं, पण रात्री लेट झोपल्यामुळे आम्ही उठलोय साडेसहा वाजता. तर आणि आम्ही आता निघतो. तुम्हाला मी पहिला पाणी दाखवते, आमच्या इथं पाणी किती साचलं. मग अशी मी अगरबत्ती लावायला आली तेव्हा इथेच पडली असती पाय सटकून. बघा कसं काय जायचं आता. नशीब गाडी तरी आम्ही बाहेर लावले, गाडी पण जर आतमध्ये असते तर वांदे झाले असते यार. पाऊस कमी व्हायला पाहिजे. बघितलं किती पाणी साठलंय आमच्या बिल्डिंगमध्ये. आता इतका पाऊस असताना जर मी एखादं ठिकाण ठरवलं असताना जायचं की ही जर फिरण्याची प्लॅनिंग जर माझी असती, मी बोलली असती कुठे जायचंय, एका सेकंदात कॅन्सल झाली असती ही प्लॅनिंग. आता का तर पाऊस पडतोय, पण ही प्लॅनिंग ह्यांच्या फ्रेंड्सची आहे ना. मग किती पाऊस होऊ दे, ढगबुड होऊ दे, काहीही होऊ दे, जग बुडला तरी चालेल, पण आजची प्लॅनिंग कॅन्सल होणार नाही. जायचं म्हणजे जायचंच, मग कितीही पाऊस पडू दे. नाही खरं सांगायचं बे, हेच जर आता मी कुठं जायचं सांगितलं असतं लगेच काय बोललं असतात, एवढा पाऊस पडतो आपण ते तुला समजतंय का?
कॅन्सल कॅन्सल.
पण हे आता तुमच्या फ्रेंड्सची आणि तुमची प्लॅनिंग आहे,
बॅग घालू मी? बॅग घालू?
कसले इग्नोर करताय. ही काय धडच हेअरस्टाईल केले. या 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 या, पाणी बघितलं का काका? हळू पळू नका.
पाणी बघा, गाडी बाहेर लावले ना, हळू बाबा पडाल, डुबाल बिबाल. नदीला पूर आलाय आपल्या. सो आता अजून टाइमपास न करता, लेट न करता, पाऊस काही उघडायची वाट न बघता आता आम्ही निघतोय. आता आपण मला नाही वाटत ऑन the way रस्त्यामध्ये मी एखादी व्हिडिओ शूट करू शकेल, कारण की पाऊस खूप पडतोय, त्यामुळे काहीही शूट करणार नाही मी. मोबाईल सरळ मी बॅगेत ठेवून जाणार आहे डायरेक्ट. आता तिथे alibaug ला पोहोचल्यावर बघू. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा and don't forget to click on bell icon to get my all videos notification. So याच ठिकाणी तुम्ही बघू शकता आमचा उदयविहार अख्खा भरलाय पाण्याने. ही आमची बिल्डिंग, हा उदयविहार आणि ही मी, आणि हे आमच्या वरून बघतात. ही आमची गाडी बसलेली आहे, तिला काढता येईल. पण तो जो गाळा दिसतोय त्या गाळ्यामध्ये आमचं डीजे आहे आणि पाणी त्या गाळ्याला अगदी टच झालाय. सो हजबंड गेलेत घरातून गाड्याची चावी आणायला. फिरायला जायच्या आधी मशनी वगैरे वरती उचलून ठेवायला लागतील, नाहीतर काय खरं नाही.
सो पाऊस खूप असल्यामुळे मी काय मोबाईल बाहेर काढला नाही, मोबाईल बॅगेतच ठेवलेला. आणि आता आपण प्रॉपर आपल्या लोकेशनला पोहोचलोय. ही जी दिसते समोर येलो कलरमध्ये ही एंट्री आहे कनकेश्वर टेम्पलची आणि आता आपण एंटर होतो.
सो गाड्या गेल्यात, आता आम्ही इथं पार्क.
आणि आता हे जे आमच्यासोबत दिसत आहेत ते माझ्या हजबंडचे फ्रेंड्स आहेत.
<laughs> साडेसहाशे पायऱ्या आहेत. गरम होते याला, घाम आलाय. नाव दिसतंय बघ.
बोला मॅडम,
काय नाही, पण दमली दमली मी.
कसं वाटतंय? जमली?
एकदा अशी मनापासून स्टार्ट केलं ना चालायला, टोकावरच जाऊन थांबल. पण तुम्ही पण माझ्या पाठी कॅमेरा घेऊन यायला पाहिजे. तर
बाय.
बॅग आहे तुमच्याकडे म्हणून, बॅग नसते ना तुम्ही पण आले असते. वाव हजबंड, नेचर बघ.
मस्त निसर्ग.
सो इकडे यांचं चाललंय व्हिडिओ शूट. कॅमेरामॅन ऍक्शन चालू आहे, चालू आहे, करा.
नुसते व्हिडिओग्राफर भरलेत, नुसते व्हिडिओग्राफर. <laughs> काटा गेला.
एवढी मोठी कसं काय
दोन गेलेत परत आणि
डीमार्ट मधली चपला.
हा ना.
हम्म, काठीच आहे. आणि कुठे
एक निघाला इथं आला.
डीमार्टच्या चपला घेऊ नका, काठी जातो.
घ्यायचे तर ब्रँडेड घ्या रे, नाही तर घेऊ नका.
हो, लगेच ब्रँडेड स्वतःची बोलू दाखवली. हुआ करते
कसं वाटतंय? नको पडू पडू पडू.
दोघं जाते, दोघं जाते.
चला नको जाऊया, अर्धा तास काढायचा आहे आपल्याला अजून.
मेन तिथं कुठं डुबकी मारले तिथं मेन आहे.
तुम्ही त्याच्यासाठी आले तर भिजायला.
आता
पायऱ्या काय संपायचं नावच नाही घेते. पायऱ्या चालतच चाललंय, चालतच चाललंय. आता ह्या पायऱ्या कमी आणि रोड जास्त वाटायला लागले.
पावसाळ्यात मला
पावसाळ्यात माझ्या नवरा घाम फुटलाय, कारण की बॅग जड आहे. बॅगेत दोघांचे रेनकोट, चार्जर, एक्स्ट्रा कपडे ह्यांचेच आहेत, माझे सुद्धा आहेत जर भिजली तर, त्यामुळे जड झाले बॅग. पण बाय the way nature खूप चांगलं, इकडे पाऊस नाहीये तसं. हे सोन्याची मानव आपटा
द्राक्ष आहेत का इथे?
खोटी आपटाची पानं.
बघितलं माझ्यावर किती अत्याचार झाले. हा माणूस एवढी मोठी बॅग मला देऊन चालतोय. जरशी तरी काय वाटायला पाहिजे बायकोला.
अगं इथून ते इथपर्यंत आली का?
इथून इथून हसबंड तिथून आली, तिथं ते असं वर चढायचं होतं तिथून.
दहा पायर कुठून? हा मग दहाच पायऱ्या झाले तिथून.
अच्छा का, किती खोटं बोलता, पाप लाग.
मी गाईड आहे ना.
गाईड बघ. सांगा चला, हे कशाची झाडं आहेत, काय आहे हे, तिथल्याबद्दल थोडीशी माहिती तरी सांगा.
हा पूर्ण जंगल आहे.
हा
जंगलमधून पायऱ्या काढल्यात आणि साईडला झाडं लावलीत.
हा हा
ती झाडं तयार झाली आणि खोटी आपट्याची झाडं आहेत, म्हणजे पानं, त्याला आपण खोटा आपटा बोलतो. खोटा.
हसबंड, तो आपण ब्लॉग बघितला, हे थोडंसं खाली घेऊन ना, मला झोपायला खेळायचं होतं. आम्ही एक अशी व्हिडिओ बघितली त्याच्यामध्ये हे थोडं खाली असतं आणि मग ह्याच्यावर पाळणा खेळतो. सो फायनली आपण आता आलोय कनकेश्वर टेम्पलला. हा आली आणि तो आहे मेन मंदिर.
सगळा धोकाच धोका एकदम.
या तर आई एका जागेतला बराच
आणि हे आहे कनकेश्वर मंदिर, जे खूप जुनं आहे, ज्या ज्याच्यावर येण्यासाठी हजार पेक्षा जास्त पायऱ्या चढाव्या लागतात. नेटवर साडेसहाशे सांगतात, पण त्यापेक्षा जास्त पायऱ्या आहेत.
तिथं खाली बघितलं का किती पाणी झालंय?
तिथेच जायचंय.
बघितलं का पण तुम्ही किती जाऊन पूर्ण बाहेरच आलंय पाणी.
हा, तेवढं येतच बाहेर.
आम्ही गेलो बघायला.
हे आलं, हा होता ना.
आम्ही तुम्हाला तिथे शोधत, आम्हाला वाटलं तुम्ही तिथे गेले का काय.
नाही नाही, पहिले दर्शन करून मग. लास्ट टाइम हा आलेला, त्याच्या अर्ध होतं.
हा बोलले ना ते.
सो आता आम्ही स्वच्छ हातपाय धुवून दर्शनाला जातोय. इथे एक छान व्यवस्था आहे की बोरिंगलाच नळ बनवून हातपाय धुण्यासाठी व्यवस्थित पाण्याची डोंगरावर सुद्धा सोय केली.
चल वरती.
मी देवीच्या वेळेस बघते असा त्रिशूल, त्यानंतर आज बघितलं म्हणजे देवी बसल्यावर दिसतो ना.
हम्म.
सो हा आहे kankeshwar temple. मंदिराच्या आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, म्हणून आमचा मोबाईल ऑलरेडी त्यांनी जप्त केलेला आम्ही व्हिडिओ काढताना. नंतर यांच्या फ्रेंडच्या मोबाईल थ्रू आम्ही व्हिडिओ शूट केला आहे. गाभाऱ्यामध्ये जे शिवलिंग आहे ते शिवलिंग पूर्ण प्युअर चांदीपासून बनवलं आहे आणि तिथले वातावरण एकदम मस्त आहे.
थांबा थांबा,
जे तुम्ही बोलले तेच मी बोलले.
मी बोलते आणि मी इथं वेगळं काहीतरी बोललोय.
चालू आहे का व्हिडिओ?
मग इंट्रोडक्शन तुझा कसं वाटलं तुला इथं येऊन?
एकदम प्रसन्न वाटलं, लय भारी वाटलं.
आवडलं का? आल्या आल्या पावले तेच.
तू आणलंस ना मला म्हणून आवडलं, नाही तर नसतं आवडलं मला. तू घेऊन आलास नेक्स्ट टाइम हा मला घेऊन येत जा प्लीज, घेऊन येत जा तुझ्यासोबत.
नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम जर माझी तारीफ नाही केली तर तुला आणणार नाही.
तुझ्याशिवाय मला कोण कुठं फिरायला घेऊन जात नाही, तू घेऊन येत जा.
नेक्स्ट टाइम माझी तारीफ नाही केली तर तू कॅन्सल.
हो चालेल, तुझी तारीफ लय करणार.
यूट्यूब चॅनलमधून तुला डायरेक्ट कटाप.
तो बोलतो पुढच्या वेळेस मी घेऊन आले तुला इथं, मग तू पुढच्या वेळेस माझी तारीफ करायची तरच आणणार, नाही तर आणणार नाही. म्हणजे ठीक आहे ठीक आहे, घेऊन येत जा मला.
तुम्हाला काय वाटतंय?
अरे
चार.
तारीफ तू बघितला का तो ब्लॉग खंडाळ्याचा? आता आम्ही ह्याच्यावर तुला लव यू बोलले ब्लॉग मध्ये.
अरे बहिणी, माझ्यामुळेच हे फेमस होतात आणि हे मला फेमस करायला चालले ते. हे मला फेमस करतात, माझ्यामुळे हे फेमस होतात आणि हे मला फेमस करणार आहेत. असं आहे मंदिर.
इथे एक एक ग्रुप फोटो काढायला पाहिजे होता आपण.
ते खाली ते याचं तुला दाखवतो, पाणी येतो तो.
हा हा ह्याच्या नंदीच्या ह्याच्यातून.
हा
चालू आहे ना? मंदिराच्या पाठून चालत आल्यावर एक छोटीशी पायवाट आहे, ती बघा. पायवाटच. बाबूला तिथं फोटो काढायला जायचं आणि हसबंड त्याला पाठवत नाही. अय अय तुला नाही बोलू, तू कशाला चालला बाबू?
बोलू का गाडी बोलू का इथं?
<laughs> बाबू म्हणतो मी पहिली दुसरीतला पोरगा आहे का, मला जाऊ देत नाही कुठंच. सो वाव हसबंड, आणि आता पाऊस आलाय. सावकाश सावकाश. मग त्याला जाऊ देत नव्हते आणि तुम्ही कसे चालले आता त्याच्या पाठी पाठी? बघितलं किती शाने आहेत.
ए, हिचा व्हिडिओ अलाउड आहे का?
देवस्थान मंदिराच्या जरासा माहिती आहे काय. श्रीमंत परमहंस, मला वाचता येत नाही, चष्मा नाही घेत. इथून वाचू डायरेक्ट. श्री स्वामी पूर्वाश्रमीचे नाव राम होते. प्रचलित पद्धतीनुसार स्वामींच्या आराध्य रामसिद्धिविनायक असे नाम झाले. म्हणजे तिथले जे स्वामी होते त्यांचे नाव. सो हे श्री विष्णूंचं मंदिर आहे. किती मंदिर आहे तिथे एकूण? आतापर्यंत आपण शंकराचं, गणपतीचं, विष्णूचं, राम मंदिर, आता अजून कुठलं कुठलं आहे ते चेक करू.
सो ही आहे एंट्री. इथे होतं गणपतीचं मंदिर, इथे आहे विष्णूचं मंदिर, गणपतीच्या सोबत रामाचं मंदिर. And now we are going this side. तुम्ही उड्या मारणार आहेत आता? हजबंड थांब, मी प्रॉपर व्हिडिओ काढते तुमची.
या या राजगार आहे पाणी.
बॉडी भाऊ, बॉडी दाखव. बाबू तू तू जा, तुम्ही तुम्ही नाही का? बाबू जा. सो उड्यांवर उड्या मारत आहेत बाबू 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 जा. माझं कशाला माझं कशाला नाव उगाच बायकोवर खरं प्रेम असं.
त्यांनी लास्ट टाइम दोन तीन मारल्या उड्या.
मार मासे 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 वल्गन लागले.
जरा बसतो, आराम करतो मी. जाम भरटलंय. हे म्हणजे तो पण डुबणार, ती पण डुबणार, अशी व्हिडिओ आहे.
काय काय
नको होय, काय करू नको, ते जाईल खाली बिली. खालून बिलून तर जाऊच नको.
बाबू कुठे आहे? हा इकडे.
हा बा, खालून गेलाय. आता वाटच लागली यांची. आता वाटत.
भाऊ नको.
तुझा हा थंबनेलला फोटो बाबू. आता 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 तू कसं वाटला? मज्जा आली का? हा, लय मज्जा.
सुकलेलं परत उडी मारली.
हे भगवान,
इथं फोर व्हीलर गाडी असते ना, कोणाची तर फोर घेऊन येऊ आपण.
कोणाला
एकदा फोर व्हीलर गाडी असते ना, भेटली ना, फॅमिली घेऊन येऊ आपण.
उड्या चालायचा कंटाळा आलाय म्हणून ना.
ए थांबा थांबा, इथून जातो मी. अरे अरे तू जाईल मी.
जा.
अरे सरकत नाही याच्यात.
आता उडार पडल, आता उडार पडल आणि इज्जत घालून घे. काय गरज आहे शायनिंग मारायची? पायऱ्या चढायचं नसेल तर लिफ्ट, रोपवे बाबू, रोपवे.
सो आता आपण करतोय हा व्लॉग एंड. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.